मित्रांनो, दरवर्षी सव्वीस नोव्हेंबरला भारतीय संविधान दिन आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. या दिवशी संविधानाने आपल्याला दिलेल्या मूलभूत अधिकारांचा, कर्तव्यांचा आणि जबाबदाऱ्यांचा, तसेच त्या अनुषंगाने भारतीय नागरिकत्वाची तयार झालेली वैशिष्ट्य अशा अनेक मुद्द्यांचा आपण चर्चात्मक अभ्यास करतो. यावर्षी भारत देशाचा सन्मान भारतीय संविधान या विषयावर आपल्याला निबंध लिहायचा आहे, भाषण करायचं आहे. त्यासाठी हा अप्रतिम निबंध. सर्वांनी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये छानशी कमेंट लिहायला विसरू नका. भारत देशाचा सन्मान माझे भारतीय संविधान. लोकशाही शासन प्रकार असलेल्या प्रत्येक देशाचा शासन कारभार सुव्यवस्थितपणे चालण्यासाठी राज्यघटना ही आवश्यक असते. भारत हा जगातील एक महान लोकशाहीवादी देश असून भारत या देशालाही एक राज्यघटना असून ती लिखित स्वरूपाची असून भारताचा राज्यकारभार हा यामध्ये अंतर्भूत असलेल्या तरतुदीनुसारच चालताना दिसून येतो. जगातील इतर लोकशाहीवादी देशांतील महत्त्वपूर्ण तरतुदींचा सार संविधानकारांनी भारतीय राज्यघटनेमध्ये समायोजित केल्यामुळे जगातील सर्वात मोठी राज्यघटना म्हणून भारतीय राज्यघटना ओळखली जाते. एवढेच नव्हे तर स्वातंत्र्य, समता, सामाजिक न्याय ही मूल्ये असलेले पवित्र दस्तऐवजही भारतीय राज्यघटने म्हटले जाते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी भारताला स्वातंत्र्य प्राप्त झाले. परंतु स्वातंत्र्य प्राप्तीच्या पूर्वीच्या काळापासून भारतीय जनतेने ब्रिटिशांकडे संविधान निर्मितीची मागणी वेळोवेळी केलेली दिसून येते. परंतु या भारतीय जनतेच्या मागणीस एकोणीसशे शेहेचाळीसच्या कॅबिनेट मिशन योजनेद्वारे घटना समितीची स्थापना करून तिला मूर्त रूप देण्यात आल्यामुळे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पासून संविधान निर्मितीच्या कार्यास प्रारंभ झाला. शेवटी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटनेची निर्मिती करण्यात आली. परंतु भारतीय राज्यघटनेची पूर्णतः अंमलबजावणी ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाल्याचे दिसून येते. याच दिवशीपासून भारत हे सार्वभौम लोकशाही गणराज्य बनले आणि भारताचा शासन कारभार हा राज्यघटनेनुसार चालण्यास सुरुवात झाली. या अनुषंगाने राज्यघटना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते संविधान हे महत्त्वपूर्ण दस्तऐवज असून तो राज्याची तिन्ही अंगे कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ यांची स्थिती व शक्ती स्पष्ट करते. त्यांची अधिकारांची सीमा निश्चित करून त्यावर नियंत्रण ठेवीत असते व व्यक्तीच्या मूलभूत अधिकारांचे संरक्षण करीत असते. भारतीय संविधान हा देशाचा सर्वश्रेष्ठ कायदा असून त्याबद्दल भारतीय जनतेच्या मनात पावित्र्याची भावना असलेली दिसून येते. भारताच्या आगेमागे स्वतंत्र झालेल्या दक्षिण आशियातील अन्य विविध देशांतील संविधाने ही सतत गडगडत असताना भारतीय संविधान हे आजपर्यंत टिकून आहे. काळानुसार बदलण्याची लवचिकता अंगी असल्याने आजपर्यंत नव्याण्णव घटनादुरुस्ती होऊनही आज भारतीय संविधानाची मूळ चौकट ही अबाधितच राहिलेली दिसून येते. यांचे श्रेय संविधानकारांच्या दूरदृष्टीला आणि त्यांच्या अत्यंत काळजीपूर्वक निर्माण केलेल्या संविधान निर्मितीच्या कार्याला द्यावे लागते. कारण जगात कोठेही जे काही सर्वोत्तम असेल ते त्यांनी भारतीय संविधानात आणले. परंतु हे करीत असताना येथील स्वातंत्र्य, समता, सामाजिक न्यायांशी निगडीत प्रश्नांचा व परिस्थितीचा मात्र मुळीच विसर त्यांनी पडू दिलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते ध्येयवादाचा मूर्तिमंत आविष्कार म्हणजे भारतीय संविधान होय. लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता व सामाजिक न्याय या मूलतत्वांच्या आधारावरच त्याची उभारणी झालेली असून रक्ताचा एकही थेंब न सांडावा लागता या देशात आमूलाग्र सामाजिक बदल घडवून आणणारी राज्यप्रणाली या संविधानातून आपण सुरू करीत असल्याचे सांगून आंबेडकरांनी पुढे असाही इशारा दिला होता की जगातील इतर संविधाने ही फक्त राजकीय, प्रशासकीय व आर्थिक चौकटी मुकरर करतात, परंतु भारतीय संविधान हे मूलतः आज एक सामाजिक दस्तऐवज असून येथे येऊ घातलेल्या मन्वंतराची ती एक नांदी आहे. आपण राजकीय लोकशाहीचा प्रयोग सुरू केला आहे, पण आपले सामाजिक आर्थिक जीवन मात्र विषमतापूर्ण आहे. अशा रीतीने आपण अनेक अंतर्विरोधाच्या धुमश्चक्रीत पदार्पण करीत आहोत आणि हे अंतर्विरोध आपण मिटविले नाही तर आपला राजकीय लोकशाहीचा डोलारा कोसळून पडेल आणि स्वातंत्र्य, समता व सामाजिक न्याय यांसारखी मूल्ये ही ऱ्हास पावतील. या विधानावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातील या मूल्याचे स्थान प्रतिपादित करून या मूल्याअभावी भारतीय लोकशाहीला निर्माण होणारा धोकाही स्पष्ट केला आहे. भारतीय संविधानकारांनी दूरदृष्टीचा विचार करून स्वातंत्र्य, समता, सामाजिक न्याय या मूल्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत केल्याचे दिसून येते. भारतीय राज्यघटनेचे सार ही भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना असून यामध्ये व्यक्तीला विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जा व संधीची समानता आणि सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्यायाच्या प्राप्तीची हमी देण्यात आलेली दिसून येते. शासन व्यवस्थेचे स्वरूप यामध्ये निश्चित करण्यात आले असल्यामुळे या संदर्भात विचारवंत डॉक्टर पायली म्हणतात, इतक्या निवडक शब्दात इतके सुंदर विचार व श्रेष्ठत्व आदर्श हे अपवादानेच आढळेल. एवढेच नव्हे तर भारतीय राज्यघटनेचा सरनामा हा आपल्या घटनेच्या चौकटीत बसविण्यात आलेले एक मौल्यवान रत्न आहे. धन्यवाद. खरं म्हणजे विद्यार्थ्यांना या विषयाचा सर्वांगीण अभ्यास व्हावा म्हणून हा निबंध अत्यंत विस्तृत स्वरूपामध्ये देण्यात आला आहे. विद्यार्थ्यांनी या विषयाचा अधिक अभ्यास करून आपला निबंध, आपले भाषण लिहावे. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच दर्जेदार निबंधांसाठी, भाषणांसाठी, शैक्षणिक व्हिडिओंसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. सगळ्यांना पुनश्च स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.